सौ सुनंदा शरद खांडेकर यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील DKTEच्या मुख्याध्यापिका सौ सुनंदा शरद खांडेकर यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ खांडेकर या गेली 32 वर्ष सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करत होत्या. 1 ऑगस्ट 2024 पासून मुख्याध्यापिका म्हणून नामांकित DKTE या संस्थेत कार्यरत आहेत. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, पत्रकार नितीन दबडे व खांडेकर कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ खांडेकर यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सौ सुनंदा शरद खांडेकर.
आपली आतापासूनची थोडक्यात माहिती.
म्हणजे माझा जन्म कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील अथणी या गावी माझा जन्म झाला. तसे माझे आई वडीलही शिकलेलेच होते. आम्ही 7 भावंड आहोत, म्हणजे 5 बहिणी 2 भाऊ. आमच्या आई वडिलांनी आम्हाला सर्वांनाच म्हणजे शिक्षण दिले. तशी परिस्थिती आमची म्हणजे चांगली होती, त्यामुळे सर्वांना शिकवलेलं आहे. आणि माझ्या 3 बहिणी आम्ही शिक्षिका आहोत. आता शिक्षिका बऱ्यापैकी रिटायर झालेल्या आहेत. मोठी बहीण माझी नर्सिंगमधून ती म्हणजे हॉस्पिटलमध्येच नेहमी सर्व्हिसला होती. आणि एक बहीण माझी स्टेनो होती. आता ती बहीण माझी नाही आहे, एक्सपायर झालेली आहे. भाऊ पण माझा पोलीस होता बेळगावला DRमध्ये, पण आता भाऊ पण नाही आहे. म्हणजे एकंदरीत आम्ही सगळेच सुशिक्षित फॅमिली माहेरी सुद्धा. आणि माझं 89 साली D.Ed झालं, म्हणजे आपण महाराष्ट्रात D.Ed म्हणतो पण कर्नाटकमध्ये TCH. आणि मग माझं त्याच वर्षी शरद खांडेकरांशी माझा विवाह झाला आणि आम्ही दोघा मिळूनच जाऊन रिझल्ट घेऊन आलो.
आणि इथं सासरी आल्यानंतरही कसं माझ्या आजी सासूबाई शिक्षिका होत्या, गंगूबाई खांडेकर, त्या इकडं आपल्या नगरपालिकेला मुख्याध्यापिका वगैरे होत्या. त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा मला सपोर्ट मिळाला आणि मला 1992ला आपली DKT संस्थेतून, शाळेतून मला आपल्या निवड मंडळ म्हणजे मी नाव नोंदवलं होतं आपल्या समाज कल्याणला आणि तिथून मला ऑर्डर आली. त्यानंतर मी कामावर रुजू झाले आणि माझ्या नोकरीसाठी मला घरातील सर्वांचा म्हणजे मला सहकार्य होतं. माझ्या मिस्टरांचे तर या अखंड नोकरीमध्ये अतिशय मोलाचा वाटा त्यांचा आहे. माझे सासू सासरे, दीर जाऊ, माझ्या आजी सासूबाईंना तर खूप आनंद झाला की माझी नातसून शिक्षिका झाली. म्हणजे सगळ्यांचं सहकार्य मला मिळालेलं आहे. आणि आदरणीय दादांची संस्था, कल्लाप्पाण्णा आवाडे दादांची संस्था, आणि त्या संस्थेत मला काम करायला मिळालं हे माझं खूप मोठं भाग्य आहे. अतिशय नामांकित आमची संस्था आहे इंटरनॅशनल लेवलला आणि आमची शाळा सुद्धा जिल्ह्यात एक नंबर. अतिशय शाळेचा पट आमच्या चांगला आहे, स्टाफ चांगला आहे आणि सर्वांचा आमच्या सर्व म्हणजे जे आमची कमिटी आहे आणि आमचे स्टाफ मेंबर, आमच्या संस्थेतले सगळे आदरणीय सदस्य, सर्वांचं आम्हाला खूप सहकार्य मिळतं. आणि माझी सहाय्यक शिक्षिका या पदावर मी 32 वर्ष सर्व्हिस केली आणि आता 1 ऑगस्टपासून, 1 ऑगस्ट 25 पासून मी मुख्याध्यापक पदाचा चार्ज घेतलेला आहे. आणि वेळोवेळी आम्हाला सर्व संस्था चालकांचं सर्वांचं सहकार्य मिळतं. सपना वहिनींच्यामुळेच तर आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. त्यांचं नेहमीच आम्हाला प्रोत्साहन आहे आणि त्यामुळेच आमची शाळा सुद्धा नावारूपाला आलेली आहे. मला दोन मुलं आहेत. माझी दोन्ही मुलं शिकलेली आहेत. मोठा मुलगा माझा बेंगलोरला क्वालकॉममध्ये सर्व्हिसला आहे, त्याची मिसेस आर्किटेक्चर आहे. धाकटा मुलगा पण माझा सिव्हिल MTech आहे, त्याचा बिझनेस आहे, त्याची मिसेस पण कॉम्प्युटर इंजिनियर आहे. एक नात एक नातू असं अतिशय सुखी आनंदी गोकुळ कुटुंब आहे माझं. आणि शाळेतही आम्हाला माझ्या सर्व स्टाफचं अतिशय सहकार्य चांगलं असतं. त्यामुळे मलाही काम करायला तिथं संधी मिळाली आणि जे काही नवनवीन शिकता आलं ते सर्व आम्ही शाळेत शिकलो आणि आम्हाला पूर्ण प्रोत्साहन आहे, तुम्ही जे काय कराल ते, म्हणजे त्यामुळंच आम्हाला पुढे जाण्याची संधी मिळाली शाळेमध्ये. आणि अनेक स्कॉलरशिपला आमच्या शाळेचे विद्यार्थी येतात, त्या विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. आजपर्यंत राज्यस्तरीयमध्ये भरपूर विद्यार्थी आमचे चमकलेत. 2012 साली माझ्याच वर्गातली एक मुलगी प्राजक्ता चौगुले ही राज्यात पहिली आली. 100हून अधिक विद्यार्थी गुणवत्ता यादीत माझे आलेले आहेत. आणि एकंदरीत शाळेचं, आमच्या संस्थेचं नाव आहे, शाळेचं नाव आहे आणि त्यामुळे आज आमचं नाव आहे. आणि सगळ्यात मोलाचा वाटा आमच्या संस्थेमुळेच हे आमचं अतिशय सुखी कुटुंब आहे म्हणायला काय हरकत नाही. शाळेत नाव, गावात नाव, हे सगळं आमच्या संस्थेमुळं, शाळेमुळेच आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
आज आपल्या पोलीस मित्र असोसिएशनना वेद फाउंडेशनने आपली दखल घेऊन जागतिक महिला पुरस्कार जो आपल्याला आदर्श क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुरस्कार जाहीर केला, त्याच्याबद्दल आपले 2 मिनिटं मत.
हो, बोलते ना.
हां.
मला मगाशीच एक थोड्या वेळापूर्वी फोन आला. म्हणलं काय अननोन नंबर आहे, पण तरी मी फोन उचलले आणि मग माझ्या लगे लक्षात आलं की सर माझ्याशी बोलले, अनिल दबडे सर बोलले, सॉरी, दबडे सरांनी माझ्याशी संवाद साधला आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशन तर्फे तुमची आदर्श शिक्षिका म्हणून निवड केलेली आहे. मला अतिशय आनंद झाला, पण मी या संस्थेचे अतिशय आभार मानते की म्हणजे माझी तुम्ही दखल घेतली आणि मला माझी निवड केली. आणि या संस्थेचं कार्य इतकं आहे की तुम्ही अनेक लोकांना पुरस्कार दिलेले आहेत आणि त्या पुरस्कारामुळं आणि तुमचे हे जे सहकार्य, हे जे सगळं पाहून मी भारावून गेले आणि या फाउंडेशनचे अतिशय मी ऋणी आहे तुम्ही माझी निवड केल्याबद्दल.
Thank you.